भोगी म्हणजे काय? भोगी म्हणजे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी आपण सर्वांनी आनंदी राहून व इतरांच्या आनंदामध्ये सहभागी होऊन हा सण साजरा करावा असा या भोगी शब्दाचा अर्थ होतो. तसेच भोगीचा दुसरा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो, त्याला भोग असे सुद्धा म्हटले जाते. दैनंदिन आयुष्य जगताना आपण कंटाळून जात असतो, काहीतरी नवीन घडण्याची वाट पाहत असतो. माणसाच्या या सतत नाविन्याच्या आणि बदलाच्या ओढीने तो सण समारंभासारखे निमित्ते शोधत गेला. भारतातील 33 कोटी देव, त्यांच्याशी निगडीत असलेल्या पौराणिक कथा, निसर्गात सतत घडणारे बदल, ऋतुमान या सर्वांशी सांगड घालून विविध सणवार यांची निर्मिती आपल्याकडे झाली. त्यांच्याशी निगडीत असे खाद्यपदार्थ, पूजा, आराध्य दैवत अशा प्रथा सुरू झाल्या. आपण या प्रथा जरी वर्षानुवर्ष पाळत असलो, त्याविषयी संपूर्ण माहिती किंवा पारंपरिक माहिती आपल्याला असतेच असे नाही. आपल्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी, आपल्या ज्येष्ठ मंडळींनी आतापर्यंत आपली भारतीय संस्कृती, आपल्या परंपरा, सण, वार, उत्सव हे सर्व जपत आणलं आहे आणि ते पुढे जपलं पाहिजे हे आपलं युवा पिढीचं कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्या लहान मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला हे सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच निमित्ताने आपण प्रत्येक सणवार, ज्या प्रथा आहेत त्या कशा साजऱ्या करायचे, जे सणवार आहे ते कसे साजरे करायचे, तर याबद्दलचे संपूर्ण ज्ञान आपल्याला सुद्धा असणं आवश्यक आहे. आपले सण, वार, उत्सव या पाठीमागे धार्मिक कारणे तर दडलेली आहेतच, त्याशिवाय शास्त्रीय कारणेसुद्धा दडलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी या सणाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच भोगी सण हा का आणि कसा साजरा करावा, भोगी दिवशी काय करावे, काय करू नये, भोगी देणे म्हणजेच काय, तर याबद्दलची म्हणजेच भोगी या सणाची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मकर संक्रांतीचा सण आपल्याकडे 3 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस असतो तो भोगीचा, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. असा हा मकर संक्रांतीचा सण आपल्याकडे 3 दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आपण साजरी करतो. तर ती का साजरी केली जाते, त्या पाठीमागे काय कारणे आहेत? इंग्रजी नवीन वर्षातील येणारा सर्वात पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीचा आणि त्यातील पहिला दिवस म्हणजेच भोगीचा. तर हा सण जानेवारी महिन्यामध्ये येतो. हा सण आपल्याकडे 14 जानेवारी रोजी साजरा करण्यात येईल. भोगीच्या दिवशी काय करावे? या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर छानशी रांगोळी काढावी.
घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. महाराष्ट्रात भोगी हा उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. कृषीप्रधान संस्कृतीतला एक महत्त्वपूर्ण सण म्हणजेच मकर संक्रांत. न खाई भोगी तो सदा रोगी हे बऱ्याच जणांनी आपल्या आईकडून आजीकडून नेहमी ऐकलं असेल. पण नेमकं भोगी ही भानगड काय आहे, भोगी म्हणजे नेमकं काय आहे? संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं, वेगवेगळ्या नावाने बोललं जातं. तमिळनाडूमध्ये या सणाला पोंगल म्हणून साजरं केलं जातं, तर आसाममध्ये भोगली बिहू म्हणून हा सण साजरा करतात, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून या दिवशी नवीन गोष्टी अंगीकारल्या जातात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजासुद्धा केली जाते. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी गावाकडे किंवा तुम्ही शहरी भागातसुद्धा राहत असाल तर आपलं घर या दिवशी स्वच्छ करून आपल्या दाराच्या समोर छानशी रांगोळी काढली जाते. तसेच घरातील सर्वजण या दिवशी अभ्यंग स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करतात. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची सुद्धा आपल्याकडे पद्धत आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले जातात, तर त्यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा दडलेलं आहे. तर मकर संक्रांत हा सण हिवाळ्यामध्ये येतो आणि थंडी भरपूर पडलेली असते, तर त्यामुळे तीळ हे उष्ण आहेत आणि ते पाण्यात टाकल्यामुळे त्याचे तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि आपण त्या पाण्याने आंघोळ केल्यावर आपले शरीर मुलायम होण्यास मदत होते. कारण थंडीमुळे आपले शरीर हे स्क्रॅचेस पडलेले असतात किंवा उललेलं असतं आपलं शरीर, त्यामुळे पाण्यात तीळ टाकून त्यांनी आंघोळ करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. तसेच या दिवशी सासूराशीन मुली आहेत भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. म्हणजे ज्यांचा पहिला संक्रांतीचा सण असतो तर त्या सुवासिनी मुली आहेत त्या माहेरी येतात. भोगीचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भोगीची भाजी घराघरामध्ये शिजवली जाते. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेतात नवीन मालाला बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडा विसावा लागतो. घरात शेतातलं पीक आलेलं असतं, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरणसुद्धा असतं. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते, तर अशा वातावरणात गरम गोष्टी म्हणजेच आपण शेतात ज्या आपल्या भाज्या पिकत असतात, या मोसमामध्ये ज्या भाज्या येतात तर त्या आपल्या शरीरास खूप फायदेशीर असतात. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचे औचित्य साधून भोगी सणाला खास भोगीची भाजी बनवली जाते. ही भोगीची भाजी कशी बनवली जाते, तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश असतो, तर या मोसमामध्ये येणाऱ्या भाज्या आहेत वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा असतात, घेवड्याच्या शेंगा असतात, वांगी असतात.
गाजर, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ, तर अजून काही इतर भाज्या आपल्याकडे मिळत असतील त्यासुद्धा याच्यामध्ये समावेश केला जातो. आणि या सर्व भाज्या एकत्र करून त्याच्यामध्ये तिळाचं किंवा शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी तयार केली जाते. आणि ही भाजी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी तसेच ठेचा आणि मस्त मुगाच्या डाळीची खिचडी या दिवशी बनवतात आणि या सर्वांचा आस्वाद या दिवशी सर्व आपल्या सहकुटुंबासोबत सर्वजण घेत असतात. तर अशा प्रकारे आपल्या मराठवाड्यामध्ये हा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जे काही हे सर्व पदार्थ मी आता सांगितले, शेतामध्ये पिकणारे किंवा बाजरीची भाकरीसुद्धा उष्ण असते, ते त्याचा आपल्या शरीरास थंडीपासून बचाव होतो, आपल्या शरीराला हवीशी पुरेशी उष्णता आपल्याला त्यातून मिळत असते. तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी म्हणा किंवा मिक्स भाजी म्हणा, यातून सर्व जे जीवनसत्व आहेत ते आपल्या शरीराला पोषक तत्व त्यातून मिळत असतात. त्यामुळे हे असे सण आपल्याकडे साजरे केले जात होते आणि आपण आजही साजरे करतो. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, म्हणजेच कोस बदलला किंवा भाग बदलला की त्या भाज्या करण्याची पद्धतसुद्धा थोडीफार बदलत असते. तर बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तर भोगीच्या भाजीचा नैवेद्य घरातील देवांना, कुलदेवतेला तसेच गोठ्यातील गाईला सुद्धा या दिवशी दाखवला जातो. भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला आपली ग्रामीण संस्कृती, सणवार हे देत असतात. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात. तर भोगी देणे म्हणजे काय हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना, शेजार पाजाऱ्यांना, आपण सवाष्णी महिलांना जेवायला बोलवत असतो, तर त्यांना जेवू घालतो किंवा तसं शक्य नसल्यास आपण जे काही आपण तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, मिक्स भाजी हे आहेत आपण शेजारापाजाऱ्यांच्या घरी देत असतो, तर त्यालाच भोगी देणे असे म्हटले जाते. भोगीच्या दिवशी काय करावे? घरातील सर्व स्त्रिया या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करतात. भोगी हा सण का साजरा केला जातो? तर असं म्हटलं जातं की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. वर्षानुवर्ष अशीच पिकं पिकत राहावी या योजनेसह, या प्रार्थनेसह भोगी हा सण साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे पडली आहे असे म्हणतात. काही भागामध्ये सुगड पूजनसुद्धा या दिवशी केलं जातं. तर आमच्याकडे सुद्धा मराठवाड्यामध्ये सुगड पूजन भोगीच्या दिवशीच करतात. सुगड पूजन केल्यानंतर त्या सुगडांमध्ये तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी तसेच मिक्स भाजी, खिचडी या सर्वांचा नैवेद्य तीळ तांदूळ हे दाखवून त्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते. आणि मग संक्रांतीच्या दिवशी मग परत त्याच्यामध्ये तुम्ही जे काही आपण वाण केलेलं आहे, ओंब्या, ढाळे, बोरे, हरभऱ्याचे घाटे, वाटाणा, जे काही आपण वाण बनवलेलं आहे या दिवशी ते वाण त्याच्यामध्ये भरून मग पुन्हा मंदिरामध्ये संक्रांतीच्या दिवशी ओसायला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भोगी या सणाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ समजला असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.